तळोदा येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येणाऱ्या अलीविहीर आश्रमशाळेत इयत्ता दुसरीत शिकत असलेल्या तमन्ना बाजा वसावे वय आठ हिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. रात्री ती पूर्णपणे व्यवस्थित होती. शाळेतील प्रार्थनेत सहभागी होऊन तिने रात्रीचे जेवणही घेतले. तिच्या मैत्रिणीच्या म्हणण्यानुसार मध्यरात्री ती बाथरूमसाठी गेली होती. मात्र सकाळी प्रार्थनेला अनुपस्थित असल्यामुळे गृहपालांनी तिच्या वसतिगृहात जाऊन तिला उठवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती हालचाल करत नसल्याचे दिसून आले. तिला तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सकाळी आठ वाजता डॉक्टरांनी ती मृत झाल्याचे घोषित केले. तिच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. तमन्नाच्या अचानक मृत्यूमुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. एक निरागस मुलगी अशा रहस्यमय परिस्थितीत मृत्युमुखी पडल्याने शाळेतील सुरक्षिततेच्या व व्यवस्थापनाच्या उपाययोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
एक एक मिनिट, हां, आता बोला.
रुग्णालय तळोदा येथे आज सकाळी उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तमन्ना बाजे वसावे, आठ वर्षाची मुलगी, शासकीय आश्रमशाळा अलिविहीर इथून ब्रॉड डेड म्हणजे मृत आणण्यात आलेली आहे. आणि ती एकंदरीत त्यांची तपासणी केल्यानंतर ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलेली आहे. आणि तिचं नेमकं कारण आपण त्या मुलीचं पोस्टमार्टम केल्यानंतर आपल्याला समजणार आहे. त्यासाठी आपण पोलिसांना पंचनामा करण्यासाठी पाचारण केलेलं आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.